नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
अनंतात विलीन होत असलेल्या मीराबाई फाल्गुनजी पटोले, शोकसभेचे अध्यक्ष आदरणीय मधुभाऊ, जमलेला संपूर्ण शोकाकुल परिवार, मित्रांनो, विनोद भाऊ गोंदियाला असताना, नोकरीवर असताना सुदैवाने मी सुद्धा शिकायला गोंदियाला होतो आणि नानाभाऊ सुद्धा तिथे शिकायला होते. त्यामुळे अगदी तेव्हापासूनच आईंचा माझ्या पाठीवर स्नेहाचा हात फिरलेला आहे. अनेक वेळा माझीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाची विचारपूस आईंनी भेटलो होते त्यावेळी माझी झालेली आहे. अशा आमच्या आईसाहेब आज आपल्या सर्वांना सोडून गेल्यात. त्यांच्या पश्चात विनोद भाऊ असो, नाना भाऊ असो, त्यांचा संपूर्ण परिवार, पडनातूपर्यंत संपूर्ण परिवार आईनी अक्षरशः डोळ्यांनी बघितलं अगदी तृप्तपणे आणि सर्व कुटुंबियांनी शेवटपर्यंत आईंची शुश्रूषा अव्याहतपणे केली. त्यामुळे आई तृप्तपणे या जगाला सोडून गेल्यात. मला विश्वास आहे ईश्वर त्यांना निश्चितपणे आपल्या जवळचं स्थान देईल. आई गेल्यामुळे संपूर्ण पटोले परिवारावरती जो दुःखाचा डोंगर कोसळला, मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन की त्यांना शक्ती प्रदान करेल की या दुःखाचं सहन करण्याकरता त्यांना शक्ती मिळो. आणि माझ्या मेंढे परिवाराच्या वतीने, भारतीय जनता पार्टी भंडारा गोंदियाच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.